खर्डीकर क्लासेस स्पंदन संस्था, सामाजिक न्याय व सक्षमीकरण मंत्रालय व इतर शासकीय विभागाच्या संयुक्त विद्यमाने कळवा येथील पारसिक नगर परिसर ज्येष्ठ नागरिक संस्थेत मोफत आरोग्य तपासणी शिबिर व जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ नागरिकांना वाढत्या वयानुसार जाणवणाऱ्या दुखण्यांवर रामबाण इलाज करता यावा या उद्देशाने हे शिबिर राबवलं असल्याचं खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी सांगितलं. आयोजित शिबिरात डॉक्टर माधुरी कुलकर्णी यांनी उपस्थित नागरिकांवर नैसर्गिकरित्या उपचार केले. सतत जाणवणारी पोटदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी अशा शारीरिक दुखण्यांवर ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर व सांगीतिक पद्धतीने उपचार करण्यात आले. आंतरराष्ट्रीय बॅडमिंटनपटू करिश्मा खर्डीकर हिने देखील उपस्थित रुग्णांवर या थेरपीने यशस्वीपणे उपचार केले. डबल वुमन बॅडमिंटनमध्ये करिश्मा वर्ल्ड रँकिंगमध्ये एकशे बासष्टव्या क्रमांकावर असून ही खरं तर गौरवाची बाब आहे. मात्र केवळ बॅडमिंटन रॅकेट हातात न घेता तिने आपले एक नव्हे अनेक हात घडवलेत. करिश्मा ही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट देखील असून योगासनांमध्ये देखील तिने संपूर्ण कसब दाखवलाय. त्याचबरोबर आता नैसर्गिकरित्या रुग्णांवर उपचार करून इतरांच्या दुखण्यावर मात करण्यासाठीही ती हातभार लावत आहे. इंटरनॅशनल बॅडमिंटन प्लेअर ही माझी ओळख आहे, परंतु नवनवीन गोष्टी शिकण्याची मला आवड आहे आणि नुसती आवडच नसून ती गोष्ट तितकीच परफेक्ट कशी करता येईल हाच उद्देश मी डोक्यात ठेवते, अशा भावना यावेळी करिश्मा खर्डीकरनं व्यक्त केल्या. आयोजित शिबिराचा शेकडो ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेत डॉक्टरांच्या टीमसह संपूर्ण खर्डीकर क्लासेसचे आभार व्यक्त केले. आपल्या वाढत्या वयानुसार शरीराचे दुखणेही वाढू लागते. विविध ट्रीटमेंटवर होणारा खर्च काहींना परवडणारा नसतो. आपल्या भारत देशात नैसर्गिकरित्या उपचार करण्याची एक पद्धत आहे. त्याच पद्धतीने आज या ज्येष्ठ नागरिकांवर उपचार करण्यात आले. खर्डीकर क्लासेसच्या माध्यमातून आजवर केवळ शिक्षण क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक क्षेत्रातही पूर्णपणे योगदान देण्यात आलेलं आहे आणि यापुढेही आमचं कार्य असंच सुरू राहील, असं यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले.